सोलापुरामध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चेतर्फे नमो दौड उत्साहामध्ये तब्बल 2800 विद्यार्थ्यांचा सहभाग. नमो दौड मार्गावरती विद्यार्थ्यांवर विविध ठिकाणी पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चेतर्फे नमो चषक अंतर्गत सोलापुरामध्ये नमो दौड उत्साहात झाली. स्पर्धेमध्ये तब्बल 2813 विद्यार्थ्यांचा सहभाग होता. सोलापूरचे माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली शहर व मध्य तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष किरण मालक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ही नमो दौड स्पर्धा उत्साहात झाली. चार हुतात्मा चौकामधून या दौडीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तेथून हे दौड भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाळीवेस, लोकमान्य टिळक चौक, बदला मारुती अन्ना चौकापर्यंत आली. यामध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांना नमो टी शर्ट देखील देण्यात आले होते. यामध्ये सहभागी शाळांना चषक तसेच सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देखील देण्यात आले.
उत्तर विधानसभामध्ये नमो दौड हा दौडचा संयोजक करण्यात आला होता आणि यात हजारोच्या संख्येने जवळपास 30 ते 35 शाळांचे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले होते. या दौडचा एकच उद्देश होता की विविध शाळेतले विद्यार्थी एकत्रितपणे येऊन एक चांगला संदेश समाजात जावं. आपण बघतो की समाजात अनेक लोक विविध विचारांनी विखुरले गेलेले आहेत, पण भारतीय म्हणून आपण सर्व लोक एक आहोत. या उद्देशाने सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हे मोठ्यांना एक संदेश देण्याचा प्रयत्न भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने होत आहे आणि यात सर्व झालेले सहभागी शाळांचे मी अभिनंदन करतो आणि सर्व क्रीडा शिक्षकांचे तसेच सर्व शाळेचे प्रिन्सिपलचे, विशेष करून जितेंद्र पवार सरांचं मी सुद्धा अभिनंदन करतो की एवढ्या चांगल्या पद्धतीचा त्यांनी एक या ठिकाणी इव्हेंट आम्हाला करण्यात मदत केलं आणि या माध्यमातून येणाऱ्या काळात सुद्धा क्रिकेट असतील, खो खो असतील, या पद्धतीचे स्पर्धा होणार आहेत आणि या अगोदरसुद्धा रांगोळी, चित्रकला या सर्व स्पर्धा नमो चषकच्या माध्यमातून सोलापूरमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आमदार विजय देशमुख मालक आणि शहर अध्यक्ष नरेंद्रजी काळे यांच्या नेतृत्वात झालेल्या आहेत.